नमस्कार मंडळी, मी सारिका साची मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक, प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त, भरपूर विटॅमिन्स असा हा लाडवाचा प्रकार मी घेऊन आलेले आहे. हा लाडू तुम्ही तुमचे सांधे दुखत असतील, कॅल्शियम कमी झालं असेल, रक्त वाढवायचं असेल किंवा गुडघे दुखत असतील तर यावरती लाडू तुम्ही बनवून महिनाभर आरामात खाऊ शकता. अजिबात तेलकट होत नाहीत किंवा यांना उग्रवास देखील जरी महिनाभर ठेवले तरीसुद्धा येत नाही. महिना काय दीड महिना देखील हे लाडू टिकतात. अतिशय कॅल्शियमयुक्त आणि प्रोटीनयुक्त हा लाडवाचा प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एका वाटीने हे शेंगदाणे घेतलेले आहे. वजनी ग्रॅम सांगायचं म्हटलं तर 250 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटीने, पेल्याने, कशानेही शेंगदाणे मोजून घेऊ शकता. फक्त हे शेंगदाणे मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे. जेवढे शेंगदाणे तुम्ही छान भाजाल तेवढे हे लाडू छान तयार होतील. तर या शेंगदाण्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं हे तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. आपल्या स्त्रियांना, प्रत्येक स्त्री ही आपण सतत सगळ्यांचं करत असतो, पण आपल्या शरीराकडे कधीच आपण लक्ष देत नाही. अशातच आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता निर्माण होते किंवा आपलं केस खूप गळतात. तर याच्यामध्ये जर तुम्ही असे शेंगदाण्याचे वापर केला तर किंवा असे लाडू बनवून खाल्ले तर खूप याचा फायदा होतो. यासाठी मंद गॅसवरती मी हे सगळे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर आता आपण पुढची गोष्ट घेणार आहे. शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, खरपूस भाजले गेलेले आहेत. आता एका ताटामध्ये हे शेंगदाणे मी काढून घेणार आहे. परत आपण हीच कढई येथे वापरणार आहे. भरपूर कॅल्शियमयुक्त तीळ, नेहमीच आपली आजी आई आपल्या घरात सांगत असते की रोज तीळ खाल्लं पाहिजे. जर कुणाचा गुडघ्यांचा कटकट आवाज येत असेल किंवा गुडघे खूप दुखत असतील आणि कंबर देखील दुखत असेल तर असे तीळ रोज खाल्ले पाहिजे. पण आपल्या घरामध्ये तीळ असूनसुद्धा आपण हे तीळ खात नाही. तर अशा प्रकारे लाडवामध्ये हे तीळ वापरले तर नक्कीच आपल्याला भरपूर कॅल्शियम मिळतं आणि पावसाळ्यात तर तीळ नक्कीच खाल्ले पाहिजेत. तर इथे मी अर्धी वाटी घेतलेले, वजनी ग्रॅम सांगायचं म्हटलं तर 50 ग्रॅम ते 70 ग्रॅम एवढे तीळ असतील हे मी अंदाजे घेतलेला आहे. घरगुती किंवा गावाकडले हे तीळ आहे, तुम्ही मार्केटमधले देखील किंवा दुकानातले तीळ देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे हे तीळ छान भाजले गेलेले आहेत. इथे तीळ जोपर्यंत तडतड उडत नाही तोपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचं आणि घरामध्ये छान असा सुगंध देखील तीळ भाजल्यानंतर येतो. इतपत हे तीळ भाजून घ्यायचे. जेवढ्या तुम्ही वस्तू खरपूस आणि मंद गॅसवरती भाजाल तेवढे हे लाडू आपले चविष्ट देखील तयार होतील. तर तीळ थोडे थोडे उडायला सुरुवात झालेली आहे. मंद गॅसवरती हे तीळ मी पूर्ण भाजून घेतलेलं आहे. जास्त करपून देखील ते घ्यायचे नाहीत. ते आईचा पदार्थ खूप रुचकर चविष्ट होतो पण आपला होत नाही. आपण पण त्याच वस्तू वापरत असतो, पण हे सगळे कारणं यामुळे असतात की आपण ती वस्तू छान भाजून घेत नाही. बघू शकता तुम्ही तीळ छान तडतडायला लागले की मी हे तीळ एका ताटात काढून घेतलेले आहेत. हे आता दुसरी आपण गोष्ट घेतो ते म्हणजे मकज बिया. तर हे छान आपल्या लाडूंना चविष्ट होण्यासाठी आपण इथे घेतोय. तर हे छान खरपूस भाजायचे. हे देखील खूप छान खरपूस भाजले की याची चवसुद्धा छान लाडवामध्ये उतरती. तर अशा प्रकारे हे छान भाजले गेलेले आहेत. बघू शकता अगदी हलकेसे भाजले की ते देखील तडतड उडायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे उडायला सुरुवात झाली की मग हे सगळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
जेवढ्या तुम्ही परत एकदा सांगते, जेवढ्या तुम्ही छान वस्तू भाजून घ्याल तेवढ्या खरपूस भाजाल तेवढ्या हे लाडू छान चविष्ट तयार होणार आहेत. परत आपण इथे मी एका वाटीने, आपण ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने भरून खिसलेलं खोबरं, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तर आता वजनी ग्रॅम सांगायचं म्हटलं तर हे साधारण 250 ग्रॅम खिसलेलं खोबरं आहे. छान मस्त असं खरपूस आणि कडक होईपर्यंत आपण हे खोबरं गरम करून किंवा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे कुरकुरीत होईपर्यंत भाजलं गेलं की यातलं जो ओलसरपणा असतो तो कमी होतो आणि लाडू आपले महिना दीड महिना आरामात टिकतात. खोबरं वापरण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ असतो आणि तेलाचं प्रमाण देखील याच्यामध्ये असतं, जे आपल्या गुडघ्यांचं ओंगण असतं याच्यामध्ये तयार करायचं काम हे करतं. त्यामुळे भरपूर कॅल्शियम आणि तेलाचं प्रमाण असल्यामुळे आपल्या हाडामधलं जे ज्यांचे बऱ्याच जणांचं कंबर दुखते किंवा हाडे देखील दुखत असतील तर सांधे दुखत असतील तर हे यामुळे ते नक्कीच कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपण हे खोबरे इथे वापरलेलं आहे. नेहमी त्याच त्याच पद्धतीचे लाडवाचे प्रकार करण्यापेक्षा कधीतरी वेगळ्या पद्धतीने लाडू नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही हलकासा खोबऱ्याचा रंग देखील तिथे चेंज झालेला आहे, पण खोबरं पूर्ण कच्चंपणे दूर झालेला नाही. मंद गॅसवरती हे खोबरं छान सतत खालून बुडापासून हलवून घ्यायचं आणि तुमच्यासुद्धा लक्षात येईल की हळूहळू हे खोबरं आकाराने म्हणजे जेवढं आपण घेतलं तेवढ्यापेक्षा थोडंसं कमी होतं, म्हणजे तेव्हा समजायचं हे भाजलं जातं. आणि हाताने मोडून बघायचं, लगेच मोडलं जातं, म्हणजे इतकं कुरकुरीत हे खोबरं तयार होतं. हे खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता साधारण मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इथे तूप वापरलं आहे. आता तुम्हाला तूप आवडत नसेल, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल आणि तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तर येथे मी 2च फक्त पोहे खायच्या चमच्याने इथे तेल वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण मी हे बदाम घेतलेलं आहे. सगळ्यांना माहिती आहे बदाम हे मुलांच्या आरोग्यासाठीच काय, आपल्या घरातल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी खूप कॅल्शियमयुक्त असतं आणि बॉडीला किंवा आपल्या शरीराला ताकद देण्याचं काम देखील हे करत असतं. यासाठी हे साधारण मी 100 ग्रॅम बदाम घेतले. हे देखील आपण तुपामध्ये खरपूस भाजून घेणार आहे. पूर्ण हे बदाम कडक होईपर्यंत. बदाम हलकेसे भाजले गेले की याच्यामध्ये आपण खारीक टाकणार आहे आणि 4 ते 5 खारका मी बारीक करून बिया काढून तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही साहित्य आपण याच्यामध्ये छान भाजून तयार घेणार आहे. आणि जेवढं कमी तूप वापराल तेवढं तुमचे लाडू जास्त दिवस टिकतील, यासाठी मी तुपाचं प्रमाण खूप कमी घेतलेलं आहे. यातला अर्धा चमचा तरी तूप शिल्लक राहिलेलं आहे. साधारण 1.5 चमचा तूप मी ते लागलेलं आहे. यासाठी जास्त तूप किंवा तेल घेऊ नका. लाडू जर तुम्हाला जास्त दिवस टिकवून ठेवायचे असतील तर आज आपण याच्यामध्ये गूळ किंवा साखर न वापरता हे लाडू बनवत आहे. तर ते शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपले तीळ भाजून झालेले आहेत, आता खोबरं भाजून झालेलं आहे आणि इथे मी 2 चमचे फुटाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही फुटाण्याची डाळ देखील वापरू शकता.
तर अशा प्रकारे ही येथे सगळे साहित्य आपलं प्रोटीनयुक्त आहार प्रोटीनयुक्त लाडू करण्यासाठी सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. आता हे कशा प्रकारे मिक्सरला बारीक करायचं हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. जर या पद्धतीने मिक्सरला बारीक केलं तर ते जास्त दिवस टिकतील आणि जास्त चिकट देखील होणार नाही किंवा तिखट तुपट लाडू जास्त होऊ नये. बऱ्याच वेळ शेंगदाण्याचे लाडू आपण करत असतो ते भरपूर दिवस चिकट होतात किंवा पावसाळ्यात तर नक्कीच ते चिकट जास्त होतात. तर आज आपण हे लाडू तुम्ही महिना दीड महिना ठेवले तर अजिबात चिकट देखील होणार नाहीत. तर अशा प्रकारे सगळं साहित्य इथे भाजून झाले, थंड करून झालेलं आहे. आता मी खोबरं फक्त बाजूला ठेवलं आहे आणि बाकीचे साहित्य इथे मी एक मिक्स एकत्र एका ताटामध्ये करून घेतलेलं आहे. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे, तीळ ठेवलं आहे ते सुरुवातीला मिक्स करून याच्यामध्ये थोडं थोडं घालून बारीक करायचं. एकत्र सगळं केल्यामुळे एक जीव सगळ्यांचा होतो आणि परत तीळ बारीक करायचं म्हटलं तर जास्त तीळ आपले कमी प्रमाणात असतात आणि ते बारीक करायला गेलं की मग ते जास्तच बारीक होतात. त्यामुळे आपण हे सगळं साहित्य बारीक करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी कोरडी आपली ही पावडर तयार झालेली आहे, जास्त ओलसर नाही आहे. अशा प्रकारेच करून घ्यायचं. मिक्सर 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं, एक एक सलग फिरवून न घेता. अशा प्रकारे जर मिक्सरला फिरवून घेतलं की अशी पावडर तयार होते. जास्त बारीकसुद्धा इथे करून घ्यायचं अजिबात नाही. तर अशा प्रकारे सगळे मी इथे हे बारीक करून घेते. तर अजिबात तिखटसुद्धा चिकटसुद्धा झालेलं नाही आपलं हे सगळं मिश्रण, तुम्ही बघू शकता. आपण जे बदाम आणि खारीक तळून घेतली होती ती एका भांड्यामध्ये शेवटी बारीक करून घेणार आहे. तर आज आपण गूळ साखर न वापरता हे लाडू बनवून घेतोय, त्यामुळे तुमच्या घरात ज्यांना कोणाला मधुमेह असेल ते देखील हे लाडू आपले आरामात खाऊ शकतात. बघू शकता याची पावडर देखील करून याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. तर अशा प्रकारे एखादा तुकडा मोठा गेला असेल तर तो काढून घ्यायचा बाजूला आणि मिक्सरला परत फिरवून घ्यायचा. पण शक्यतो फिरवावा असा लागत नाही, पण खारीक थोडीशी फिरवावी लागते, त्यासाठी खारीक छान तुपामध्ये तळून घ्या. तर अशा प्रकारे जे आपण खोबरं खिसून घेतलं होतं ते मिक्सरला सुरुवातीला बारीक न करता आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. खोबरं खूप कुरकुरीत झालेलं आहे. आणि साधारण येथे मी हे खजूर घेतलेले आहे. खजुरामधल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या, 250 ग्राम ही खजूर घेतलेली आहे. अशा प्रकारे लाडवामध्ये मिक्स करायचे आणि सगळं साहित्य याप्रमाणेच हाताने मिक्स करून घ्यायचं. भरपूर प्रोटीनयुक्त शक्तिवर्धक असं लाडवाचा प्रकार इथे तयार झालेला आहे. ज्यांना मासिक पाळीचा त्रास होत असेल किंवा वेळेवर येत नसेल तर नक्की हा लाडू बनवून तुम्ही महिनाभर रोज एक जरी खाल्ला तर तुम्हाला नक्की फायदा जाणवेल, याचा नक्की फरक जाणेल. वेळेवर तुमची मासिक पाळी नक्की येईल.
तर अशा प्रकारे सगळे साहित्य मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपण तेच मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं आपलं हे मिश्रण भरून फक्त मिक्सरला 1 ते 2 वेळा म्हणजे फक्त चालू बंद चालू असं 2 वेळा करून हे घेणार आहे. यामुळे काय होईल तर जे आपण खजूर टाकलेली आहे ती छान मिक्स होईल आणि मस्त अशा आपल्या लाडवांमध्ये गोडी देखील उतरेल. तुम्हाला जर लाडू खूपच गोड हवं असतील तर तुम्ही गूळ देखील वापरू शकता किंवा खजूर आणखी थोडीशी वाढवू शकता. बघू शकता तुम्ही अतिशय कोरडं आणि ड्राय असं मी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे मस्त अगदी, आणि ज्याच्यामध्ये काहीसुद्धा टाकावं लागत नाही, सहज वळलं जाते, म्हणजे अगदी प्रमाण बरोबर झालेलं आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य मी किंवा सगळं मिश्रण येते बारीक करून मी ते घेतलेलं आहे. बघू शकता एवढ्या सगळ्या सारणांचं एवढं मिक्स आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता छान मिक्स करून घेऊया आणि आपण इथे लाडू बांधून घेऊया. यासाठी आपल्याला आता कशाचीसुद्धा गरज लागत नाही, तूप किंवा पाणी याचीसुद्धा याच्यामध्ये गरज लागत नाही. एवढे सहज हाताने हे लाडू वळले जातात. एका हाताने याचा मुटका करायचा आणि लाडू छान मस्त गोल गरगरीत तयार करून घ्यायचे. तर मस्त झटपटीत असे आपले हे लाडू येथे वळले जातात. बघू शकता आकार देखील खूप छान येतो, अजिबात चिकट किंवा तेलकट देखील झालेले नाही आहेत. तुमच्या घरामध्ये एखादी डिलिव्हरी झालेलं पेशंट असेल तर तुम्ही नक्की हा लाडू त्यांच्या लाडू बनवून ठेवा आणि नक्की त्यांना द्या. पावसाळ्यात नक्की याचा उपयोग होईल. बऱ्याच वेळेस आपली घरातली मुलं प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे आजारी सतत वारंवार पडत असतात, सर्दी, खोकला, ताप असे सारखे आजारी पावसाळ्यात चालू होतात. तर अशा पावसाळ्यात नक्की असे लाडू मुलांना बनवून द्या, नक्की मुलांना याचा फायदा होईल आणि मस्त असे गोल गरगरीत हे आपले लाडू इथे तयार झाले. तुम्ही बघू शकता आकार देखील खूप छान आलेला आहे आणि लाडू देखील छान तयार झालेले आहेत. इथे मी खसखस थोडीशी भाजून म्हणजे हलकीशी भाजून घेतली आणि या लाडवांना लावणार आहे. खसखस देखील आपल्या शरीरासाठी खूप याचा फायदा देखील होतो. तर अशा प्रकारे लाडवांना फक्त वरच्या बाजूने लावून घेतलेला आहे. आपल्या जेव्हा आपण हा लाडू खातो तेव्हा याची चव खूप छान चविष्ट लागते आणि एकदा लाडू जर तुम्ही खाल्लात तर नक्की बाकीचे सगळे लाडवाचा प्रकार तुम्ही ते विसरून जाणार आहात, 100% अशी खात्री मी इथे सांगते. अशा प्रकारे सगळे लाडू मी याच पद्धतीने करून घेणार आहे. तर येथे सगळे लाडू आपण याच पद्धतीने मध्यम आकाराचे मी करून घेतले, परत खसखस लावून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले सगळे लाडू येथे करून तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.